दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस वार शुक्रवार ठीक एक वाजता सांगोला तालुक्यामध्ये एक राजकीय भूकंप म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्या पद्धतीने या सांगोला तालुक्यामधील सर्व मातब्बर सर्व पक्षामधील नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर या सांगोला तालुक्याचे किंगमेकर सन्माननीय बाळासाहेब एरंडे मालक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सांगोला तालुक्यामधील सुशिक्षित, गोर गरीब, शोषित, पीडित, वंचित ज्या युवकाला, ज्या युवकाच्या हाताला तीस वर्षापासून काम दिलं, लोकांची अडीअडचणी सोडवल्या, अशा मातब्बर नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये या सांगोला तालुक्यामधील तरुण अतिशय उत्सुकतेने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे. या प्रवेशासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, बावनकुळे साहेब व ज्यांच्या नेतृत्वावरती आम्ही विश्वास ठेवून हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम ठेवला आहे, असे आमचे मार्गदर्शक व या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर जत विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब या सर्वांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येनं या तालुक्यामधील तरुण वर्ग भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करणार आहे.
येणाऱ्या दहा तारखेला आमदार गोपीचंद पडळकर, राज्याचे नेते आणि आमच्या धनगर समाजाचे नेते, त्यांच्या नेतृत्वाखाली माननीय बिरूदेव शिंगाडे आणि तमाम सांग सांगोला तालुक्यातल्या लोकांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना भाजपमध्ये ब- बाळासाहेब एरंडे प्रवेश करणार आहे. आम्ही समधी लोक गोपीचंद पडळकर म्हणजे आमच्या ध धनगर समाजाचं दैवत आहे, ह्यांच्या ने नेतृत्वाखालीच ही भाजप प्रवेश असणार आहे आमचा. एवढंच बोलतो आणि थांबतो.
येत्या दहा तारखेला शुक्रवारी दुपारी एक वाजता एरंडे मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण भाजप प्रवेश करीत आहोत. कारण आम्हाला विकासाचा अजेंडा घेऊन जायचा असल्यामुळे आणि एरंडे मालकाचं नेतृत्व आम्ही मान्य करून त्यांच्या अध्यक्षतेखाली भाजप प्रवेश करत आहे.
दहा तारखेला आम्ही आमचे नेते आदरणीय बाळासाहेब एरंडे मालक, आम्ही त्यांच्यासोबतच राहतो आणि आमच्यावर सगळे संस्कार त्यांचेच झाले आणि त्यांच्या प्रमुख अ, नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करणार आहे. तसेच उदनवाडी गावातील बहुसंख्य जे शेकापचा बालेकिल्ला समजले जात होते, या गावातून बहुसंख्य लोक आमच्यासोबत आहेत आणि पक्षप्रवेश करणार आहेत. एवढं बोलून थांब.